पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन यानिमित्त सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घ्या. नमस्कार आणि शुभ सकाळ आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्वजण इथे आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिला गेलेला दिवस आहे. या दिवशी भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून पूर्ण स्वातंत्र्य मिळालं. लाखो बलिदानांनी सजला भारताचा इतिहास. शूर सैनिकांच्या त्यागामुळे लाभला आपल्याला सुवर्ण प्रकाश. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग धरला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी प्राणांची आहुती दिली. सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असं म्हणत युवकांना प्रेरणा दिली. आपण आज मोकळ्या हवेत श्वास घेतो, बोलतो, शिकतो, हे फक्त त्या वीरांच्या बलिदानामुळेच शक्य झालं आहे. देशासाठी जिवंत राहणं ही सुद्धा एक सेवा आहे. देशासाठी काहीतरी करावं हीच खरी श्रद्धांजली आहे. म्हणून आपण ठरवूया की आपले चांगले नागरिक आपण बनू, देश स्वच्छ ठेवू, सुंदर ठेवू आणि प्रगत बनवण्यासाठी मेहनत करू. चला, आजच्या या पवित्र दिवशी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून गर्जना करू. बोला माझ्यासोबत, वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय. चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.